सकाळी खूप उशीर झाला होता उठायला. आहोंचा आणि मुलांचा टिफिन बनवायचा होता आणि आहोंसाठी आणि मुलांसाठी एकच टिफिन बनवला होता आम्ही. तर एकच भाजी बनवली होती दोघांसाठी पण, पण खूप चमचमीत झाली होती बरं. थोड्या वेगळ्या पद्धतीने केली आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा आणि जास्त मेहनत न करता, पसारा न करता फक्त आपण एकच भांडं वापरून हे पदार्थ, ही भाजी बनवली आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदा काय करायचं, 2 कांदे घेतले आहेत मी, कांद्याचे साल काढून घेतले आहेत. तर आता कांदा आपल्याला बारीक असा कापून घ्यायचा आहे. जास्त मोठा कापू नका, एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. आणि या भाजीमध्ये ना कांदा थोडा जास्त वापरला ना तर भाजीला खूप छान चव येते आणि चवीलासुद्धा अप्रतिम होते. नक्की करून बघा या पद्धतीने. आणि हो, आमच्या इकडे ना भाज्या तर इतक्या महाग आहेत ना, मेथीची शेपूची भाजी 40 रुपयाला आणि 50 रुपयाला गड्डी आहे. त्याच्यामुळे ही भाजी करायला पण सोपी आहे आणि झटकीपट बनते आणि स्वस्तात मस्त पण होते आणि खायला खरंच खूप चमचमीत लागते. तर नक्की करून बघा बरं तुम्ही. आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर कांदा आपण 2 कांदे कापून घेतलेले आहेत. तर इथं मी कमी तिखट असलेली एक मिरची घेतली आहे, मिरचीसुद्धा आपण कापून घेतली आहे. तर इथं आपल्याला एक टमॅटो लागणार आहे. टमॅटो कापलं होतं तर ते पहिल्यांदा टमॅटो ना पहिलं खराबच निघालं आहे, ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर जेव्हाही टमॅटो तुम्ही कापून घेसाल ना तर पहिल्यांदा चेक करून घ्यायचे आहेत, कारण टमॅटो आता पावसामुळं सुद्धा खराब येऊ शकतात. तर पहिलं टमॅटो ना खराब निघालं म्हणून दुसरं टमॅटो घेतलं आहे. तर हे टमॅटोसुद्धा आपल्याला कापून घ्यायचं आहे. टमॅटो जास्त बारीक नका कापू, म्हणजे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ना त्या पद्धतीने टमॅटो कापून घ्यायचा आहे. जास्त बारीक टमॅटो कापलं ना त्या भाजीमध्ये टमॅटो सगळा मॅश होतो आणि तेवढं खायला छान भाजीला चव येत नाही, म्हणून थोडंसं मोठाच ठेवायचा आहे टमॅटो. आता टमॅटो कापून झालेला आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा बारीक बारीक कापून घ्यायची आहे आणि 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं घेतले आहेत. कांदा आणि टमॅटो वगैरे सगळं कापून झालेलं आहे. तर इथं मी 125 ग्रॅम मटकी घेतली आहे. तर काल सकाळी मी 7 वाजता ही मटकी गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि दुपारी 2 ते 3 वाजता पाणी पूर्ण निथळून घेतलं होतं आणि कॉटनच्या कपड्यामध्ये ही मटकी झाकून ठेवून दिली होती आणि रात्रभर त्याला छान असे मोड आलेले आहेत. तर ही भाजी मी सकाळी म्हणजे आज बनवत आहे. तर मटकी आता पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ताव्यावरच आपल्याला ही मटकी भाजून घ्यायची आहे. त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि ही मटकी छान खमंग त्याचा उग्र वास जाईपर्यंत आपल्याला मटकी भाजून घ्यायची आहे. मटकी छान भाजून झाल्यावर म्हणजे जास्त कडक होऊ द्यायची नाही, फक्त 15 ते 20 सेकंदासाठीच मटकी आपल्याला फुल गॅसवर भाजून घ्यायची आहे. आता मटकी भाजून झालेली आहे, तर मटकी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच तव्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. लोखंडी कढई असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकता. माझ्याकडे लोखंडी कढई नाही म्हणून मी हे लोखंडी तव्यावर ही भाजी बनवली होती. तेल छान कडकडीत गरम झाल्यावर तेलामध्ये टाकायचं आहे 1 छोटा चमचा जिरं. जिरं छान फ्राय झाल्यावर त्याच्यामध्येच आपण जे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि लगेचच कढीपत्ता टाकायचा आहे. 10 ते 12 पानं कढीपत्त्याचे टाकले आहेत आणि लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा छान आता आपल्याला फुल गॅसवरच परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यावर त्याच्यामध्येच टमॅटो टाकायचा आहे आणि टमॅटोसुद्धा 15 ते 20 सेकंदासाठी छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूयात. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरेपूड आणि धनेपूड हे टाकून पुन्हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 15 ते 20 सेकंद छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर याच्यामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हळद टाकायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपल्याला हे 15 ते 20 सेकंद मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस फुल ठेवायचा. आता याच्यामध्येच आपल्याला मी भाजून शेंगदाणे घेतले होते आणि त्याचा कूट बनवून घेतलेला आहे. ते 2 चमचे शेंगदाण्याचा कूटसुद्धा याच्यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा छान आपल्याला 15 ते 20 सेकंद हे परतून घ्यायचं आहे. गॅस आता बारीक करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्येच आपल्याला आपण जे गरम करून मटकी घेतली होती ना, वाफवून घेतली होती ना, ती मटकी सगळी मटकी याच्यामध्ये टाकायची आहे आणि गॅस पुन्हा फुल करायचा आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाल्यावर याच्यामध्येच आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आता कमी करून घ्यायचा आहे. त्याच्यावरच थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि याच्यावर झाकून ठेवून द्यायचं आहे. तर 1 मिनटासाठी मी झाकून ठेवून दिलं होतं बारीक गॅस करून. तर मटकी पण छान शिजलेली आहे. तर बघू शकता जास्त मटकी अशी कोरडी झाली नाही, थोडीशी अशी म्हणजे लपलपीतच आहे. तर जास्त कोरडी खायची इच्छा होत नाही म्हणून मी थोडीशी लपलपीत ठेवली आहे. तर मटकीची भाजी आपली तयार आहे. तर चमचमीत अशी मटकी नक्की करून बघा. Okay, bye.